नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर चला सोमवारच्या निमित्ताने बघूया आपल्याला आपले शंकरदेव काय सांगू इच्छित आहेत. खूप सुंदर असं हे चित्र आहे शंकरदेवाचं. नक्की याला नतमस्तक व्हा, नमस्कार करा. आणि मागे इथे एक त्यांचा त्यांची प्रार्थना लिहिलेली आहे. याचा फोटो मी नक्की टाकीन, म्हणजे तुम्हाला याचा फायदा होईल. आणि खाली त्यांनी काही गोष्टी लिहिलेल्या आहेत की तुम्ही जर तुम्ही कशा कशासाठी शंकरदेवाची प्रार्थना करू शकता. Sexual proves, union with a good marriage partner, detachment from life's unexpected changes, numerous benefits from worldly enjoyment to liberation. तर मंडळी, आता इथे जरा स्पष्टच बोलते, जो हे ते पहिलं इथे त्यांनी लिहिलेलं आहे सेक्शुअल प्रूफ्स, म्हणजे मी हे सांगेन की तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही संभोग करताना कुठेतरी कमी पडताय वगैरे, तर ते कुठेतरी सुधारावं, तुम्ही म्हणजे तुम्हाला ते जमावं, तुमच्यात तो कॉन्फिडन्स यावा, यासाठी तुम्ही शंकरदेवाची नक्की प्रार्थना करू शकता. दुसरं सांगितलं आहे की तुम्हाला जर एक जीवनसाथी, चांगलं असं जीव जीवनसाथीची शोध तुम्ही त्या शोधात असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही शंकरदेवाची प्रार्थना करू शकता. आणि आयु आयुष्य आहे, आयुष्य म्हटलं की बदल हे होणारच, तर ते बदल जे खूप असे अनपेक्षित असतात आणि तुम्हाला कधी कधी असं भीती वाटते, टेन्शन येतं, कळत नाही काय होणार काय नाही वगैरे, किंवा असतं ना आता माझं पुढे काय होणार आयुष्याचं वगैरे, तर त्याच्यापासून एक म्हणतात ना थोडं तुम्ही डिटॅच व्हावं, म्हणजे तुम्ही ते ते त्याचाच विचार करून टेन्शन वगैरे घेऊ नये, त्यासाठीही तुम्ही शंकरदेवाची प्रार्थना करू शकता. आणि हेही दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या म्हणजे तुमचं आयुष्य असेल खडतर असू शकतं, तुम्ही खूप असं कठीण प्रसंगातून वगैरे जाता, पण तरी त्यातून सुद्धा तुम्ही कसं आयुष्याचा आनंद घेऊ शकता यासाठी सुद्धा तुम्ही शंकरदेवाची प्रार्थना करू शकता. आणि म्हणतात ना कुठेतरी तुम्हाला म्हणजे तुम्ही ह्या जीवन मरणाच्या ह्या चक्रव्यूहातून, या कचाट्यातून निघून जाऊन तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. हे खूप जास्त जो शेवटचा जो एक पॉईंट आहे तुम्हाला खूप जास्त आध्यात्मिक लोकांसाठी इथे वाटत आहे. तर हे सांगेन की म्हणजे म्हणजे उगाचच उगाचच्या उगाच बरेच जण खूप ना भौतिकवादी त्यांच्या मटेरियलिस्टिक डिझायर्समध्ये खूप इच्छा आकांक्षामध्ये इतके बुडून गेलेले असतात, तर त्यापासून सुटका होऊन तुम्ही मोक्षप्राप्तीकडे कसं जाऊ शकता यासाठीही तुम्ही शंकरदेवाची प्रार्थना करू शकता. याचा मी फोटो नक्की देईन, काळजी करू नये. धन्यवाद.